नमस्कार सगळ्यांना. तर आज भरपूर सारे लेयर्सवाली आणि अगदी एकसारख्या कलरवर तळली जाणारी आणि हाताने किंवा बोटाने जरी तोडली तर सहजपणे तुटली जाणारी अशी शंकरपाळीची रेसिपी मी घेऊन आली आहे. तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर एका पातेल्यामध्ये एक वाटी दूध घेतलं आहे, एक वाटी साखर आणि त्यानंतर एक वाटी तूप घेतलं आहे. तर हे सगळं प्रमाण मी वाटीनं मोजून घेतलं आहे. तर तुम्हाला जास्त जर करायचं असेल तर तुम्हाला या जे मी प्रमाण घेतलं यापेक्षा जास्त क्वांटिटी वाढवावी लागेल. तर तुम्हाला इथं मी एक वाटीचं प्रमाण सांगत आहे, तर तुम्हाला जास्त करायचं असेल तर तुम्ही दोन वाटीचं प्रमाण घ्या, ह्या हिशोबाने करा. आणि व्यवस्थित प्रमाणाने जर shankarpali केली तर अजिबात बिघडणार नाही किंवा कुठंही खराब होणार नाही. तर मेजरमेंट व्यवस्थित असंच घ्या. जर शंकरपाळीला तूप जास्त झालं तर अशा वेळेस काय करायचं, शंकरपाळीला तूप जास्त झाल्यानंतर shankarpali तेलामध्ये विरघळते. तर अशा वेळेस थोडासा मैदा आपण त्या बॅटरमध्ये म्हणजे जे मिश्रण शंकरपाळीचं आपण पीठ मळून ठेवले तर त्यामध्ये आपल्याला थोडासा मैदा ॲड करून डबल ते घट्ट असं मळून घ्यायचं. आणि जर पीठ पण पातळ झालं त्यावेळेस पण shankarpali तेलामध्ये विरघळते. तर अशा वेळेस आपल्याला पिठाचे जो गोळा आहे तो एकदम घट्ट असा मळायचा, अजिबात पातळ मळायचा नाही. मी समोर दाखवलंच आहे तुम्हाला की मी किती थोडं थोडं हे जे दुधाचं मिश्रण आहे ते ओतत ओतत पीठ हे जे आहे ते घट्ट असं मळून घेतलं आहे. तर बघा, आणि हे जे मिश्रण आहे ते तयार झालं आहे. तर हे अजिबात आपल्याला गरम वगैरे काही करून घ्यायचं नाही, यामध्ये फक्त साखर विरघळूपर्यंतच याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जास्त काही गरम करायचं नाही. आणि हे पूर्णपणे थंड झाल्यानंतरच इथे एक वाटी मी मैदा घेतला आहे आणि मैदा मी चाळून स्वच्छ करून घेतला आहे आणि त्यामध्ये थोडंसं चिमूट एक चिमूट मीठ टाकलं आहे, जेणेकरून शंकरपाळीला गोडीची म्हणजे चव येईल गोडाची. तर त्यामुळे यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आणि हे बघा पूर्ण असं हे जे दुधाचं मिश्रण आहे ते थंडगार झाल्यानंतरच मग मी हे पीठ मळायला घेतलं, म्हणजे की मैदा मळायला घेतला. तर थोडं थोडं करून घट्ट असं आपल्याला हे गोळा बनवून घ्यायचा आहे, अजिबात पातळ आणि जास्त घट्ट पण नाही बनवायचं आपल्याला, मीडियम साईजचंच बनवायचं आहे. जास्त असा सैलसर पण बनवू नका, सैलसर जर बनवलं तर shankarpali कडक बनेल, अजिबात खुसखुशीत अशी बनणार नाही. तर लागल तसं लागल तसंच यामध्ये दुधाचं जे मिश्रण आहे ते ॲड करा. तर व्यवस्थित असं सगळं काही मी मळून घेत आहे. आणि इथं बघा लागल तेव्हाच मी म्हणजे कोरडं वाटल्यावरच यामध्ये म्हणजे थोडं थोडं करूनच जे दुधाचं मिश्रण बनवले ते यामध्ये ॲड करून पीठ किंवा मैदा मळून घेत आहे. तर यावेळेस आपल्याला मैदा जो आहे तो जास्त मळायचा नाही, थोडा थोडाच मळून घ्यायचा आहे. जसं आपण पुरणाच्या पोळीला वगैरे पीठ मळतो असं बनवायचं नाही, आपल्याला हलक्या हातानंच मळून घ्यायचं आहे. तर इथं बघा जे काही दुधाचं होतं मिश्रण ते मी व्यवस्थित असं लावून घेतलं आणि त्यानंतर मग आणखीन थोडं थोडं ओतून पीठ मळत पण आलं आहे. तर या हे जे शंकरपाळीचं पीठ आहे तर हे आपल्याला जास्त वेळ मळून अजिबात ठेवायचं नाही. ज्यावेळेस आपण म्हणजे करायला बसतो त्यावेळेसच तेल पण गरम करायला ठेवायचं आणि पीठ पण मळल्या मळल्या लगेचच याच्या शंकरपाळ्या बनवून घ्यायच्या. तर याला जास्त वेळ लावत बसायचं नाही, नाहीतर काय होईल, हे पीठ जे आहे ते पूर्ण असं घट बनेल, कारण यामध्ये आपण तुपाचा वापर केला आहे आणि थंडी आहे, थंडीमुळे तूप सगळं काही आकसून म्हणजे थंड होऊन बसल, त्यामुळे तूप जे आहे ते आळून बसतं, त्यामुळे हे जे पीठ आहे तर ते घट्ट बनतं. तर इथं बघा जे काही म्हणजे मिश्रण बनवलं होतं त्यामधलं इतकं शिल्लक राहिलं होतं आणि पीठ पण लगेचच मळून झालं होतं. तर आता पोळीपाट्याला थोडंसं म्हणजे तुपाचा हात लावून मी व्यवस्थित असं हे जे गोळा आहे ते मळून घेतला आणि मग त्याला याची पोळी लाटून घ्यायला व्यवस्थित असं सेट करून घेतलं. तर यावेळेस इथं आपल्याला तूप लावायची गरज भासत नाही, पण मी थोडंसं लावलं आहे, तुम्हाला जर लागलं तरच लावा, नाहीतर लावायची गरज नाही. तर इथं थोडंसं मी लाटण्याला पण लावलं आणि पोळीपाटाला पण तूप लावून मग हे लाटायला घेतलं, जेणेकरून हे चिकटणार नाही. चिकटत तर अजिबातच नाही, पण लागलं तर म्हणून घ्या थोडंसं, नाही तर नका घेऊ. तर इथं बघा हे असं घट्टसर असं पीठ मळून तयार झालेलं मी याला व्यवस्थित असं लाटून घेतलं. तर बघा आपल्याला जर जास्त लेअरच्या जर shankarpali पाहिजे असतील तर आपण याला पदर सुटण्यासाठी चपातीला म्हणजे की हे जे पोळी लाटून घेतली तर ह्या पोळीला फोल्ड करून याची याच्यापासून आणखीन एक पोळी तयार करून मग त्याच्या शंकरपाळ्या कट करून घेणार आहोत. तर ज्यांना ज्यांना जास्त काही लेयर्स वगैरे गरज नाही त्यांनी अशी पण सरळ गोल पोळीसारखी पोळी लाटून त्याच्या जरी शंकर शंकरपाळ्या कट केल्या तरी चालतं, अजिबात हे असं फोल्ड वगैरे करायची गरज नाही. पण इथं लेयर्स येण्यासाठी मी ही ट्रिक वापरली आहे. तर ही ट्रिक तुम्ही एक वेळेस नक्की करून बघा, एकदम खुसखुशीत आणि एकदम बिस्किटासारखी खुसखुशीत अशी shankarpali बनते. कारण हे जे लेयर्स पाडलेत त्यामुळे ना shankarpali तळायला टाकल्या टाकल्या त्याला लेयर्स सुटायला सुरुवात होते. तर इथं असं फोल्ड करून मग मी हे पण नंतर लाटून घेतलं. तर इथं तुम्हाला गोल लाटायचं तर गोल लाटा, नाही तर मग जसं फोल्ड केले त्याच आकारानं जर तुम्ही लाटलं तरी पण चालतं. असं जरी चौकोनी लाटलं तर तुम्हाला म्हणजे shankarpali कट करताना सोपं जाईल. तर इथं मी सगळ्या काही कडा वगैरे लाटून व्यवस्थित अशी ही पोळी घेतली आणि मग त्यानंतर shankarpali कट करायला घेतली. तर बघा हे जे पीठ आहे ते व्यवस्थित असं म्हणजे मळलं गेलं होतं, अजिबात कुठं क्रॅक्स वगैरे पडत नाहीत. तर बघू शकता तुम्ही एक पण क्रॅक्स नाही कुठल्याही साईडनं साईडनं जरी क्रॅक्स पडले तरी घाबरायचं कारण नाही. थोडासा दुधामध्ये हात बुडवून मग तुम्ही म्हणजे दुधाच्या हातानं डबल हा जो गोळा आहे तो मळून घ्यायचा आणि त्याला व्यवस्थित असं मऊ करून मग लाटायला सुरुवात करायची. मी सगळी म्हणजे पूर्ण अशी पोळी लाटून घेतली आणि तुम्हाला मी पोळीची जाडी दाखवत आहे. तर जाडी इथं कडाची आहे. तर यावेळेस आपल्याला ह्या जी साईडची म्हणजे गोल चपातीची जी जाडी आहे ती न पाहता आपल्याला ज्यावेळेस आपण शंकरपाळीला कट करण्यासाठी शेप बनवतो तर त्या शेपची आपल्याला जाडी लक्षात घ्यायची, जेणेकरून शंकर shankarpali जी आहे ती व्यवस्थित अशी फुगली जाईल. मधली साईड पातळ आणि कडेची साईड जर जाड लाटली तर मग त्यावेळेस shankarpali कडक होते. त्यामुळे अगोदर हे कट करून घ्यायचं आणि मग तो मधला जो चौरस भाग आहे त्याची जाडी बघायची आणि मगच कट करायचं. नाहीतर मधले जर जाडी जी आहे ती पातळ झाली तर मग त्यामुळे शंकरपाळीला म्हणावे तसे म्हणजे आपल्याला जसे पाहिजे तसे लेयर्स पडणार नाहीत. तर इथं बघा मी तुम्हाला जाडी पण दाखवत आहे, खूप छान आणि मस्त अशी जाडी पण एकदम परफेक्ट अशी होती. तर इथं बघा जाडी वगैरे व्यवस्थित झाल्यानंतर आणि चौरस भाग कट करून घेतल्यानंतर मग शंकरपाळीच्या कट द्यायला सुरुवात केली. तर इथं तुम्हाला चौरस बनवायचे असतील तर तुम्ही बनवू शकता, नाहीतर तुम्हाला जसं कापण्या बनवतो त्याप्रमाणे जर बनवायचे असतील तर तसं पण बनवा shankarpali. तर इथं मी एकदम चौकोनी अशा बनवत आहे. तर इथं प्रत्येकजण वेगवेगळ्या शेपचं बनवायला आता नवीन नवीन प्रकारचे शेप्स म्हणजे शंकरपाळीमध्ये पण बनवत आहेत. तर तुम्हाला ज्या शेपमध्ये बनवायचे ते बनवा. कोणी कोणी म्हणजे औषधाच्या बॉटलचं जे झाकण असतं तर त्या झाकणापासून काजूच्या शेपच्या पण शंकरपाळ्या बनवाल्यात, तशा पण खूप छान होतात. जर हे जर पीठ मुलांना म्हणजे लहान जर तुमच्या घरामध्ये मुली वगैरे असतील तर त्यांना पीठ मळून द्यायचं आणि त्यांच्याजवळ एखादं झाकण देऊन कट करायला लावायचं, तशा पण खूप छान होतात. पण काय असतं आपल्याला दिवाळीचा सण असतो आणि फराळा एका पाठोपाठ फराळ बनवायची घाई असते, त्यामुळे इतका वेळ नसतो आपल्याला. जरी मुलांनी मदत केली तर तळायला आपल्यालाच म्हणजे बसावं लागतं, त्यामुळे इतका वेळ नसतो. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथं शेप देऊ शकता. तर बघा मी चौकोनी सगळं काही शंकरपाळ्या कट करून घेतल्या आणि मग त्यानंतर याला जो पोळीपाट आहे त्यापासून वेगळं केलं आणि मग इथं तळायला ठेवलं. तर बघू शकता जाडी तुम्ही एकदम परफेक्ट अशी जाडी आहे. तर यापेक्षा जाड ठेवलं तरी चालतं, पण एवढं आहे की आपल्याला तळते वेळेस एकदम कमी गॅसवर तळावं लागेल, कारण जाड shankarpali थोडीशी आतमध्ये कच्ची राहते आणि वरून तळते, त्यामुळं त्याला तळते वेळेस एक म्हणजे पेशन्स ठेवूनच तळावं लागेल, तर ती आतपर्यंत तळली जाईल. तर ही जी साईज आहे ती एकदम परफेक्ट अशी साईज आहे. तर तुम्ही बघा इथं सगळ्या काही शंकरपाळ्याच्या पाट्यापासून म्हणजे पोळीपाटापासून जे मोकळ्या केल्या तर ते एका प्लेटामध्ये काढून घेतले आणि मग त्यानंतर जे राहिलेल्या म्हणजे कडाच्या साईड जी होते तर त्याचा पण मी एक गोळा बनवून घेऊन मग त्याच्या पण शंकरपाळ्या लगेचच पाडून घेणार होते. कारण काय होईल, एकदाच होऊन जाईल, कारण तेल गरम एकदा केल्यानंतर मग सगळ्या काही शंकरपाळ्या आहेत ते एकदाच तळता येतील. त्यामुळे हे जेव्हा आपण शंकरपाळ्या बनवतो त्यावेळेस आपण अगोदर सगळ्या काही बनवून घ्यायच्या आणि मग झाकून ठेवायच्या एका प्लेटामध्ये आणि मग एका जाऱ्यामध्ये घेऊन थोड्या थोड्या तळून घ्यायच्या. तर जे कडाचे साईडचं जे पीठ राहिलं होतं त्याला पण मी व्यवस्थित मळून हे बघा त्याची पण एक पोळी घेऊन त्याप्रमाणेच याला फोल्ड करून त्याचा पण याचा पण चौरस भाग करूनच याला शंकरपाळीचा शेप देणार होते. तर जे काही शिल्लक पीठ आहे त्या पिठापासून पण मी दोन चार आणखीन म्हणजे बनवले आणि मग त्यापासून मी सगळ्या काही शंकरपाळ्या बनवून घेतले आणि एकदाच सगळ्या शंकरपाळ्या बनवून घेतल्यानंतर मग मी तळायला सुरुवात केली. तर इथं तळते वेळेस पण आपल्याला काय करायचं, तर तळते वेळेस पण एकदम मीडियम असा गॅस ठेवायचा आहे. कारण काय होईल माहिती आहे का, जास्त जर तेल तापलं तर shankarpali बाहेरून भाजल म्हणजे करपून जाईल आणि आतमध्ये कच्ची राहील. तर बघा इथं मी सगळ्या काही लाटून म्हणजे व्यवस्थित अशा शंकरपाळ्या बनवून मग तेल गरम करायला ठेवलं आणि तेल गरम झाल्यानंतर इथं एक छोटीशी जी होती ती यामध्ये टाकून बघितली तर तेल एकदम परफेक्ट असं तापल्याला दिसल्यानंतरच मग यामध्ये एका झाऱ्यामध्ये घेऊन मी शंकरपाळ्या सगळ्या म्हणजे अर्ध्या टाकले आणि अर्ध्या ठेवले, म्हणजे मी दोन बॅचमध्ये शंकरपाळ्या तळून घेणार आहे. आणि इथं बघू शकता एक वाटी मैद्यापासून भरपूर साऱ्या शंकरपाळ्या होत्यात. तर तुम्ही यावरूनच मेजरमेंट लक्षात घ्या की तुम्हाला किती बनवायचे आहेत ते. तर तुम्हाला यापेक्षा थोड्याशा जास्त बनवायच्या तर तुम्ही इथं दोन वाटी मैदा घ्या, मग त्याप्रमाणे तुम्ही दूध आणि तुपाचं पण प्रमाण वाढवू शकता. आणि ज्यावेळेस पण जे या वाटीनं एक पदार्थ मोजला तर आपल्याला सगळे बाकीचे जे पदार्थ आहेत त्याच वाटीनं मोजून घ्यायचे. अशाने काय होतं, एकदम परफेक्ट असं प्रमाण सापडतं. त्यामुळं ज्यावेळेस पण आपण जे मेजरमेंट घेतो तर त्यावेळेस एकदम व्यवस्थित असं मेजरमेंट घ्या, म्हणजे कुठलाही पदार्थ अजिबात बिघडत नाही किंवा खराब होत नाही. तर इथं बघू शकता तुम्ही पूर्ण अशा शंकरपाळीला लेअर सुटले आहे आणि याला एकदम मीडियम गॅसवरच मी तळत आहे. अजिबात कुठंही गॅस मी फुल केला नाही. तर बघू शकता एकदम छान असे लेअर्स सुटले आहेत आणि कलर पण एकदम परफेक्ट असा वाटत आहे. अजिबात कुठेही डाग वगैरे पडले नाहीत आणि एकसारखं असं त्याला सारखं हलवत राहायचं जेणेकरून shankarpali जी आहे ती व्यवस्थित भाजली जाते. तर इथं बघू शकता किती छान लेयर्स पडलेत आणि एकदम टम्म अशा फुगलेल्या शंकरपाळ्या तयार झाल्यात. तर जवळून बघू शकता तुम्ही किती छान आणि मस्त झाले आहेत. तर इथं shankarpali ज्यावेळेस पण आपण काढतो त्यावेळेस काय करायचं, पटकन अशा काढून घ्यायचं. आणि काय होतं, आपण पहिला झारा काढल्यानंतर मग दुसरा झारा काढूपर्यंत ज्या कढईमध्ये किंवा तेलामध्ये आहेत त्या जास्त ओव्हरकुक होतात, त्यामुळे आणखीन त्यांचा कलर जो आहे तो डार्क होतो. तर अशा वेळेस काय करायचं, या वे मी जसं काढत आहे त्याप्रमाणे तुम्ही एकदाच पटकन साऱ्या जे काही आहेत त्या शंकरपाळ्या काढून घ्यायच्या. तर बघू शकता किती छान आणि मस्त अशा कलरवर भाजल्या आहेत. तर आता दुसरी पण बॅच मी इथं भाजून घेत आहे, तळून घेत आहे. तर बघा हे आपण मी एक एक करूनच टाकत आहे, जास्त काही एकदाच टाकत नाही, कारण काय होतं एकदाच जर टाकलं तर त्यांना जे लेयर्स आहेत ते सुटता येत नाहीत आणि जास्त पण टाकल्यानंतर त्या जास्त काही फुगत नाहीत, म्हणून थोड्या थोड्या टाकूनच तळून घ्या, जास्त एकदाच सगळ्या टाकून तळू नका.
तर एका साईडनं एका साईडनं असंच सोडून मी हे बाकीचे जे उरले आहेत शंकरपाळ्या ते आपण तळून घेतले आहे. तर shankarpali ज्यावेळेस बी टाकतो त्यावेळेस लगेचच याला हलवायचं नाही, कारण काय होईल, shankarpali सेट झाली का नाही हे बघण्यासाठी अगोदर एखादी तळून बघायची आणि ती जर व्यवस्थित सेट झालेली असली तरच मग दुसऱ्या पण टाकायच्या, नाही तर सगळं तेल वगैरे खराब होऊन जाईल. कारण एक जर सेट नाही झाली तर आपल्याला समजतं की shankarpali किंवा त्या पिठामध्ये काहीतरी बिघाड झाला आहे, मग त्यावेळेस आपण दुरुस्ती करून मग नंतर हे जे shankarpali आहेत त्या तळून घ्यायच्या, असं करायचं. नाहीतर काय होईल, एक shankarpali बघायच्या अगोदर आपण एकदमच एक झाऱ्या shankarpali जर टाकली तर एकामुळं सगळ्याच म्हणजे जर खराब जर झाला असेल तर पीठ सगळं काही तेल पण खराब होईल आणि ते shankarpali पण वेस्ट जातील. तर बघा दुसरी पण बॅच मस्त अशी तळत आली आणि बघू शकता तुम्ही लेयर्स तेलामध्ये टाकल्या टाकल्या लेयर्स सुटायला सुरुवात होते. तर एकदम खुसखुशीत अशा शंकरपाळ्या झाल्या होत्या. तर नक्की एक वेळेस ट्राय करून सांगा तुम्ही. आणि व्हिडिओ पण आवडला तर व्हिडिओला पण माझ्या लाईक करत जावा आणि चॅनलवर पण नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करत जावा. आणि या अगोदर पण भरपूर सा साऱ्या रेसिपी मी अपलोड केल्या आहे. त्यानंतर माझे डेलीचे व्लॉग्स पण येतात. त्यानंतर म्हणजे भरपूर सारे व्हिडिओ आहेत, तर माझे व्हिडिओ पण नक्की बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगत जावा की व्हिडिओ कसे आहेत ते. तर इथं बघू शकता किती छान या आपण बॅचला लेयर्स सुटले आहेत, कारण कमी गॅसवर तळलं ना तर लेयर्स पडणार म्हणजे पडणार, हे शंभर टक्के खात्रीशीर सांगते मी. आपल्याला घाई असते आणि घाईमुळं आपण काय करतो, फास्ट गॅस करतो. तर अजिबात फुल गॅस करायचा नाही. फुल गॅस केलं का shankarpali बिघडली म्हणून समजा, कारण फुल गॅसनं काय होते, बाहेरची जी साईड आहे ते पूर्ण भाजली जाते आणि आतची जी साईड आहे म्हणजे मधली साईड जी आहे ते एकदम कच्ची राहते. त्यामुळे आपल्याला shankarpali किंवा कुठलाही तळणीचा पदार्थ करते वेळेस एकदम पेशन्सनं करायचा असतो. तर बघा ही पण बॅच व्यवस्थित अशी भाजून म्हणजे तळून निघली. तर इथं बघा किती छान आणि मस्त अशा शंकरपाळ्या झाल्या होत्या आणि एकदम परफेक्ट अशा तळल्या पण गेल्या आहेत. अजिबात कुठंही करपल्या वगैरे नाहीत किंवा कुठेही कसलेही डाग वगैरे पडले नाहीत आणि एकदम गोल्डन ब्राऊन कलरवर ह्या खरपूस अशा तळल्या गेल्यात आणि एकदम कमी गॅसवर तळल्यामुळं ह्या ज्या आहेत त्या आतपर्यंत एकदम खुसखुशीत अशा झालेल्या आहेत. तर इथं बघू शकता किती छान आणि मस्त अशा शंकरपाळ्या झाल्यात. तर तुम्हाला एक मी साईज पण दाखवते, इथं बघू शकता जे म्हणजे न तळलेली म्हणजे जी कच्ची आहे तर त्याची साईज बघा आणि त्यानंतर तळल्यानंतरची पण साईज बघू शकता तुम्ही. तर बघा फायनली अशा झाल्या होत्या, एकदम छान आणि मस्त बिस्किटासारख्या लागणाऱ्या आणि एकदम चवीला पण स्वादिष्ट लागणाऱ्या शंकरपाळ्याची रेसिपी आवडली का नाही हे मला कमेंट्समध्ये सांगा आणि कशी होती ते पण सांगा. आणि चॅनलवर पण नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच रेसिपीसोबत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.